मी Punjab Dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 30 पर्यंत हवामान कोरडे राहणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मूग असेल, उडीद असेल, विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काढून घ्यावे. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 2 ते 6 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगतो की राज्यामध्ये उद्या 30, 31 दरम्यान देखील राज्यात पाऊस असणार आहे, फक्त पूर्व विदर्भाकडे सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आपण एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस पडला आणि शेतकऱ्याचं खूप अतोनात नुकसान झालं, काहींचा फायदा झाला. पण त्या उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आज 29, 30 आणि 31 दरम्यान तुमच्या काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर 3:30च्या नंतर पाऊस देखील येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही 2 तारखेच्या आत तुमच्याकडे ऊस असेल किंवा कांदा असेल, कांद्याचे रोपं असेल, तर तुम्ही या 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत तुमच्या भागात हवामान कोरडं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये कोरडं राहणार आहे, म्हणून तुम्ही तुमचे ऊसाला खत वगैरे टाकायचं तर टाकून घ्या. पण तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत जसा आता मागा पाऊस पडला तसा जोराचा पाऊस पडणार आहे. पुन्हा गोदावरीला पाणी येणार आहे, पुन्हा ते गोदावरीला पाणी आल्याच्या नंतर पुन्हा ते जायकवाडीकडे पाणी जाणार आहे आणि पुन्हा जायकवाडीची पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.